सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना? ताई झाली तयारी?
Yes, all set.
All set?
अरे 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 नाही नाही नाही.
नाही
एकदम छान झालेली आहे. स्टफिंग छान झालेलं आहे.
चार आजच आज.
हॅलो.
हॅलो, भेट झाली.
आणि हे कुठे आपलं पिल्लू कुठे आहे?
ओवी उठलीच नाही, उशीर झालेला. मला बोलते ना मामा मी नाही येत, तू जा पुढे, मला झोपायचंय, मला झोपायचंय.
ओवी आल्याशिवाय आपण शूट नाही सुरू करणार.
नाही मी करते फोन, म्हणजे मे बी जर लेट उठली तर मी सांगते दुर्गाला, विचारून बघते, जर मागून आली तरी ठीक आहे. बस खुश?
येस.
हा खुश. <laughs> ओवी आल्याशिवाय शूटिंगला सुरुवात नाही करायची.
नाही करणार.
ताई हा खाऊ मंथनसाठी आणि हे छोटंसं गिफ्ट माझ्याकडून.
Thank you.
I hope तुला आवडेल, कारण की आपलं अचानक ठरलं तर मग मला असं पडलं की आता मी काय घेऊ, आणि हे इथूनच जवळूनच येताना घेतलेलं आहे मी जस्ट.
अच्छा, खूप छान.
हां, आणि त्यांच्याकडे ते स्टिच पण करतात. हां, मी ड्रेस मटेरियल घेते, म्हणजे कसं स्टिचिंगला ताईला इथे यायला बरं पडेल. सो त्याच्यावरती त्यांचा ॲड्रेस पण आहे तिथे.
नक्की नक्की. ही मनस्वी.
हाय मनस्वी,
हाय.
कशी आहेस?
छान.
अभिनंदन. <laughs> टेन्थ कम्प्लीट झाला, आता इलेव्हन्थला गेली आहे.
हो.
हो ना? बघतो आम्ही तुला व्हिडिओमध्ये पॅनकेक बनवलेला, असं रेसिपी अशा छान डायरीवरती लिहून ठेवतेस तू सगळ्या. <laughs>
Thank you.
अशी ही अशीच आहे का, कमी बोलते वगैरे असं?
हां, ती शांत.
ती शांत आहे. आणि मंथन?
मंथन एक्स्ट्रीम ऑपोजिट आहे. तो आता असता तर इत
मग कोण कोणावरती गेले? म्हणजे मंथन तुझ्यावरती गेले आहे का ही गेली आहे मनस्वी?
मनस्वी मनस्वी पूर्ण कॉपी आहे.
अच्छा, मनस्वी आईसारखी आहे.
हो.
Okay, same copy. आणि मंथन बाबासारखं.
चांगलं असतं ते आपलं.
अच्छा,
चांगलं ते सगळं माहेरचं असतं.
ते माझ्याकडे, हा माहेरचं.
नाही, माहेरचं
अच्छा, हे पटत असेल ना तुम्हाला पण? मला पण पटत, रिलेट करताना लगेच.
रिलेट करणार.
नाही, आता तुझी जर्नी आहे ती कधीपासून सुरुवात केलीस तू? दोन हजार नऊ पासून.
दोन हजार नऊ म्हणजे व्हिडिओवर दोन हजार नऊ, दोन हजार सातला मी ब्लॉग रायटिंग सुरू केलं.
हां, अच्छा,
म्हणजे अमेरिकेमध्ये होते आणि वेळ असायचा संध्याकाळचा, बँकेत जॉब करायचे, दोघंच ना, दोघांचा स्वयंपाक अर्धा पाऊण तासात होऊन जायचा.
हां हां हां
मग जे बनवलंय, भरलं वांगं केलंय, पिठलं केलं, फोटो काढायचा आणि ब्लॉग राहायचा. तेव्हा कॉन्टेंट क्रिएटर दोनच होते, एक म्युझिक होतं आणि फूडमध्ये तिघे जण होते एक, आणि जे ते आपापलं स्टेट रिप्रेझेंट करायचं, साऊथ इंडिया, पंजाब आणि गुजरात.
हां,
आणि मग मी विचार केला की जर हे सगळे आहेत तर यूट्यूबवर, म्हणजे हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे ना, ग्लोबल प्लॅटफॉर्म होता, की याच्यावर आपली पुरणपोळी, ठेचा हे मराठमोळे पदार्थ आले पाहिजेत.
हम्म, बरोबर.
आणि म्हणून मग दोन हजार नऊमध्ये मधुराज रेसिपी.
म्हणजे आपण जर काही शिकायचं म्हटलं तर मग आपण काय म्हणायचं की
म्हणजे जसं आता रंजिता पण मला सांगत होते की पालघरमध्ये जे फूडचे व्हिडिओ ते बनवतात ते आदिवासी एरियात जाऊन जे तिथे जे शिकणं होतं, जे लर्निंग होतं, जे एक्सप्लोरेशन होतं, एक्सप्लोअर करणं असतं गोष्टी लहान लहान, त्या अमेझिंग असतात आणि त्यात आपण घडत जातो आणि शिकत जातो.
हां ते अमेझिंग असतात खरंच.
सो नेक्स्ट टाइम माझं, मी असे स्टडी टूर्स करत असते, अभ्यास यात्रा म्हणते मी, की असंच कुठे कुठे जाऊन नोट डाऊन करायचं, संवाद साधायचा, पदार्थ शिकण्यासाठी.
हां हां
तर पालघरला आले की रंजिता <laughs>
मोस्ट welcome. पालघरला आले की घरी यायचं आहे, राहायचं आरामात आणि मग मी तुला फिरवणार सोबत घेऊन, सगळीकडे सगळीकडे फिरवणार.
सगळीकडे.
आता तुम्ही घर आणि आपलं जे चॅनल आहे तो कसं मॅनेज करता सगळ्या गोष्टी एवढं व्यवस्थित?
आता घरातच स्टुडिओ सेटअप लावला. पूर्वी थोडं वेगळं होतं, हां शेजारीच होतं, थोडं हेक्टिक जायचं, म्हणून मग ओव्हरऑल विचार करून मग घर मोठं घेऊन तिथे सेटअप लावला आणि होतं छान मॅनेज.
हो, पण याच्या आधी मी ऐकलं की बाहेर होता.
कारण मुलं, मनस्वी तर साडेसहालाच घरातून निघते, तिची शाळा सुरू झाली आहे, मंथन साडेसातला जातो. त्यानंतर माझ्यासाठी ग्राउंड मोकळं असतं. <laughs> माझा वेळ, मी टाईम आपण जो म्हणतो, साडेचार पाचला मंथन येतो, तोवर मला माझा वेळ मिळतो, मनस्वी दुपारी येते आणि त्या ते याच्या आत माझं शूट सगळे रॅप होतात. चार नंतरचा वेळ मुलांसाठी.
घर खूप छान आहे आपण, मस्त वाटलं घरामध्ये अगदी. आपण घर बघू शकतो का? चला तर घर बघूया आता ताईचं.
सो इथून आत्ता आपण आत आलो.
हम्म.
हा फॉयर एरिया आहे आमचा आणि सगळी गोष्ट म्हणजे अशी थोडी थॉटफुली केलेली आहे. इथे छान हे सरस्वती यंत्र आहे, कारण माहिती आहे की आपण इव्हेंटमध्ये असतो, बाहेर असतो आणि मग इतकं छान प्रेम करतात सगळे, जीव लावतात, जीव ओवाळतात अक्षरशः आपल्यावर छान छान इव्हेंटमध्ये.
हो बरोबर.
आणि मग खूपदा असं होतं ना की याचाही एक नशा किंवा माज डोक्यात चढायची शक्यता असते, अहंकार होऊ शकतो, म्हणून ती थॉट प्रोसेसने लावली आहे की जसं आपण चप्पल बाहेर काढून घरात येतो तसंच डोक्यात जे काही अहंकार वगैरे गेला असेल तो बाहेर काढायचा, सरस्वती मातेला वंदन करायचं आणि मग घरात यायचं.
आणि नंतर मग घरात यायचं. अरे वा, किती छान.
<laughs> सो बऱ्याचदा काय होतं ना की छोट्या छोट्या मीटिंग असतात, बरेच डॉक्युमेंटेशन साईन ऑफ वगैरे असं चालू असतं आपलं सगळं प्रोसेस.
हम्म. हम्म.
मग त्यांच्यासाठी हा स्पेसिफिकली एक सेट आउट एरिया केला की क्विक डिस्कशन्स आहेत, मीटिंग आहेत, ते इथल्या इथे डॉक्युमेंटेशन वगैरे होईल. आणि मग हो हा हो हा मल्टी सॉर्ट ऑफ आम्ही मल्टीपर्पज रूम केला.
खूप छान आहे पण हा कॉर्नर खूप सुंदर केलेला आहे डिझाईन. अच्छा,
हां, मनस्वी आणि मी इथे रिडिंगला बसतो किंवा अभ्यास इथे आमचा चालतो. इथे देवघर आहे, म्हणजे योग, मेडिटेशन, रिडिंग आणि स्टडी रूम मनस्वीसाठी आणि माझ्यासाठी.
परफेक्ट. तरी असं खूप छान व्यवस्थित नीटनेटकं लावलेलं आहे अगदी.
येस येस. आणि इथून बाहेर आलं म्हणजे हा एक डेडिकेटेड मग थोडा गेस्टसाठी होतो क्विक मीटिंग डिस्कशन. तो आमचा मल्टीपर्पज रूम आहे, जिथे टी व्ही इंटेन्शनली आम्ही ठेवला नाही आहे, त्यामुळे तिथे टी व्ही नाही आहे.
अच्छा, हां.
आणि आत आल्यावर हा डायनिंग, किचन आणि लिव्हिंग.
अरे वा, मस्त. भरपूर असा स्पेशियस आहे, भरपूर स्पेस आहे.
इथे हे आयलंड आहे, हे मुव्हिंग आहे.
हम्म, हम्म. अच्छा, हे मुव्हिंग आहे.
हे घरात मी फिरवते जिथे हवं.
ओके, हे कुठे हवंय तिथे फिरू शकतो.
कधी हा बॅकग्राऊंड वापरते शूटला,
ओके, कधी हा बॅकग्राऊंड, कधी हा बॅकग्राऊंड, असं वेगवेगळा.
कधी हा,
आणि हा लिव्हिंग.
आणि तिकडे बेडरूम्स आहेत.
अच्छा, तिथे सगळे बेडरूम. बाल्कनी किती मोठी आहे, मस्त.
हो
या इथे आपण एक हे पण लावू शकतो ना पाळणा, है ना?
हो हो आरामशीर.
आरामात, कारण की किती स्पेस, भरपूर आहे स्पेस. ओवी आली आणि दीदीच्या सोबत खेळत बसली आहे, है ना?
आणि ओवीला बघितलं ना की मला असं वाटतं आमची डोरा आली आहे, डोरा. हो ना ओवी?
ड्रॉइंग दाखव.
ड्रॉइंग दाखव.
ड्रॉइंग दाखवते.
हा बेटा दाखव. अरे वा, बघितलं, एवढ्या वेळात तिने ड्रॉइंग पण पूर्ण केली.
वा,
दाखव.
खूप सुंदर केलं, रंग छान दिलाय.
हे बघा किती छान,
एक, दोन, तीन, चार. चार
मस्त, सुंदर सुंदर, किती गोड.
दोन छोटे, दोन मोठे.
आणि हा आहे ताईंचा छोटा मुलगा मंथन.
हाय का हाय ही ओवी.
मी बघते तुला व्हिडिओमध्ये.
सो इथे आता इकडे बेडरूम्स आहेत, मास्टर बेडरूम वगैरे.
इथे एक बेडरूम आहे आणि इथे दोन बेडरूम आहे.
इकडे एक आहे
हे छान तुम्ही मस्त बनवले, त्याची ट्रॉफी ठेवल्या का तुमच्या सगळ्या. आता फक्त वाट बघते डायमंड बटन लागायची.
डायमंडची.
ठीक आहे, लवकरच इच्छा आपली पूर्ण होईल आणि ताईंचं डायमंड, आपलं सगळ्यांचं डायमंड बटन येईल, है ना?
येस येस, पूर्ण हो. आणि मग आपण जोरात पार्टी करू. येस येस, नक्की नक्की, येस नक्की.
आणि मग आम्ही सगळे पार्टी करूया, हो ना? मस्त.
चला आता गप्पा खूप झाल्या.
हां
मी फिश आणून ठेवलेला आहे, कारण मी नाही बनवणार, <laughs> मी बनवून घेणार आहे. कारण कारण मला ना कधी कधी फार असं जेलस फील होतं की रंजिता जाते आणि सगळीकडे खाते, <laughs> किचनमध्ये जाते आणि खाते.
चालेल चालेल. हां हम्म.
मग आज माझ्या किचनमध्ये मी
आज माझ्या किचनमध्ये मी नाही बनणार, आज माझ्या किचनमध्ये रंजिता.
मी नाही एवढा, हो, कारण एक्सपर्टीज आहे सी फूडमध्ये.
तर चला आता मंडळी आपण पटापट ताई काय बनवत आहेत ते बघून घेऊया आणि सगळं सेटअप वगैरे चेंज करून मग पुन्हा भेटूया.
येस, आम्ही आता हे सेटअप पण चेंज करतो.
चालेल ताई?
नक्की.
रोलिंग.
नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आजचा आहे ना, आज मस्त अशी सी फूड स्पेशल म्हणजे माशांची रेसिपी बनवणार आहोत, मच्छी बनवणार आहोत. पण ही मच्छी बनवण्यासाठी ना स्पेशल आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत. त्यांची काय ओळख करून द्यायची गरज नाहीये. सकाळ सकाळ शुभ सकाळ, इतक्या प्रेमाने त्या सगळ्यांची सकाळ गोड करतात. अशा आपल्या लाडक्या क्रेझी फुडी रंजिता इथे आलेल्या आहेत. हाय रंजिता.
हाय ताई, कशी आहेस?
एकदम छान.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ,
कसं काय मंडळी, मजेत ना?
एकदम मजेत.
एकदम मजेत.
तर आता ताई काय आज चाललंय जेवणामध्ये?
जेवणाचं इथे तयार आहे चिकन करी.
Chicken curry. आणि त्याची तर्री बघून काय भारी वाटतंय.
हो.
आ हा हा.
आणि मावशी पोळ्यांची तयारी करतात. चारच पोळ्या आहेत.
चार असं नाही आहे, झालंय ना बनवून पोळ्या. हा
याची ना मला फार छान आठवण आहे. एक लग्न झालं होतं नवीन म्हणून मी <laughs> आणि रिलेटिव्सकडे जेवायला गेलो होतो.
हा हा हम्म.
तर त्याच्यात नवरा नॉनव्हेज खातो, त्यामुळे नॉनव्हेज व्हेज असा दोन बेत होता.
हा
तर त्यांनी गुलाबजाम बन आणले होते विकत.
हा
तर त्याच्यामध्ये आम्ही लेडीज तिघी होतो आणि तीनच गुलाबजाम होते.
हा हम्म.
तेव्हा त्यांनी वाढताना असं वाटलं होतं, एक गुलाबजाम तुला, एक गुलाबजाम तुला,
हे गुलाबजाम मला
म्हणून चार पोळ्या, एक पोळी रंजिता, एक मला, एक व्हिडिओ शूट करा, एक मावशींना.
बस झाल्या, चार पोळ्या संपल्या.
अशी मजा मजा असते लग्न झाल्यावर.
मजा मजा. हा, फक्त ही मजा मजाच होती बरं का, पण पोळ्या आमच्याकडे एक्स्ट्रा आहेत.
आहेत.
हा. मावशी नाव काय तुमचं?
राधिका.
राधिका.
हम्म.
आणि मावशी व्हिडिओज बघत असतात. आल्या आल्या पहिले मावशींनी सांगितलं आणि ते डायलॉग, मावशी म्हणा डायलॉग.
सकाळ सकाळ शुभ सकाळ, तुमचेही व्हिडिओ बघते मी रोज.
Thank you. आल्यालाच मला बोले ह्या ताईनं बघितलंय मी, सकाळ सकाळ शुभ सकाळ करतात. खूप छान वाटलं ऐकून.
हां, तुमचे व्हिडिओ आवडतात खूप.
आवडतात? काय आवडतं जास्त?
हां, तुम्ही व्हिडिओ केलेले आहेत, तुम्ही आई ती तुमची मुलगी होती ना मच्छी मार्केटमध्ये, ती बघितलं होतं.
हा,
अजून खूप सारे बघतो आम्ही.
खूप सारे बघता. Thank you.
हां, मधुरा दिदीचं तुमचं.
मधुरा दीदी, मधुरा दीदींच्याकडे तुम्ही आहात, मग तुम्ही तर अजून छान छान जेवायला जेवण बनवायला शिकले असणार नाही का? मधुरा ताईंनी तुम्हाला सगळं फुल ट्रेनच केलं असेल.
हां, दीदी कधी कधी सांगतात हे बनव ते बनव, दीदीचं ऐकून मग बनवत असते.
हा, ताई पण सगळ्या शिकलेल्या आहेत. बघितलं, मधुरा ताईंनी यांना पण फुल ट्रेन करून घेतलेलं आहे. म्हणजे ताई तुमच्यासोबत जो असेल त्यांना तुम्ही ट्रेन करता नाही का?
ऑप्शन नाही आहे,
<laughs>
कारण तुम्हाला तर माहिती आहे कामानिमित्त भरपूर ट्रॅव्हल होतं.
ओवी गार्डनमध्ये चाललेली आहे, वरती फ्लोअरला गार्डन आहे, तर ती थोडीशी बोर व्हायला लागली आहे.
झिपलाईन वर.
वरती झिपलाईन पण आहे. हा, तर ती मंथन दादासोबत जाते आता वरती. मी पण तोच विचार करतोय की इंडक्शन प्लेटवरती कसं काय फ्राय करणार. तर आता हा दादांनी सेटअप केलेला आहे. मासे फ्राय करायचे आहेत ना सगळ्यात मोठ्या कामासाठी. आता हे जसं मला बॅकहँड मला जसं बॅकहँडला रोहन सगळ्या गोष्टीसाठी मदत करत असतो, बाकीचे सगळे फॅमिली मेंबर मदत करत असतात, तसे इकडे दादा स्वतः मदत करत असतात सगळ्या गोष्टींसाठी, सगळं अरेंज करणं, सगळ्या गोष्टी. हो ना ताई? आजच आज अच्छा, आजच झाली का मदत?
रंजित आली म्हणून.
मला म्हटलं ना नेहमीची आहे ही मदत.
ते म्हटलं जातो मी आता.
आता मी जातो, आता बस, आता नाही, आता नाही, असं नाही, नाही, असं नाही.
माशाचा वाशा नाही येणार कुठे.
अच्छा, ओके, माशाच्या वासाने आले मदतीला. ओके, हा बरोबर, तुम्ही शाकाहारी बनवतात ना म्हणून मग ते नाही येत मदतीला. हे मस्त आयडिया आहे तुम्ही तसंच करेल है ना, म्हणजे कुठे नेता येतो ना.
हां, हे ऍक्च्युली ट्रॅव्हलचाच आहे, कॅम्पिंगचाच.
अच्छा, मासे फ्राय झाले, आता अर्धे मासे आम्ही तिथे फ्राय करतोय त्या गॅसवर. म्हणजे पटापट सगळं आवरे, म्हणजे आम्ही लवकर जेवायला बसू.
हो हो, भूक लागली आहे.
भूक लागलेली आहे आता आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे. आई तुला पण भूक लागली असेल सगळ्यांनाच.
हो,
ओवी तर गेम खेळायला शेवटी तिला आता गार्डनला पाठवले. थोडा वेळ तू खेळत बस, म्हणजे भूक भुकेचा लगेच विसर पडतो. खेळ दिसला का मुलांना भुकेचा विसर पडतो. ताई झाली तयारी?
Yes, all set.
All set. Ovi कसं आहे जेवण?
मस्त.
आवडला? चिकन कसं आहे?
मस्त.
हा, चिकनच खाते.
चिकनच खाते मी.
ओके,
मम्मा पप्पा आपले छान आहे.
छान आहे. आवडलं तुला?
आज जरा दाखव.
ओवीला आवडलेलं आहे पापलेट.
Good to go. Rolling.
आणि चला आता रंजितासाठी स्पेशली टेस्टिंग सिरीज आहे आज. <laughs> आणि मी काय म्हणत असते की मंगेश ना ऑफिसमध्ये हे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, त्यामुळे ऑफिसमध्येही टेस्टिंग करतात, क्यूसी करतात आणि घरी पण टेस्टिंग आणि टी क्यूसीच करतात. <laughs> येस, सो आज एक्सक्लुझिव्ह.
एक्सक्लुझिव्ह पर्सन आमच्या सोबत आहेत.
हो हो,
पण कसा केलाय, भरलाय का असंच केलाय? म्हणजे खरं मी नेहमी मधुराच्या हातचं खात आलोय.
नाही नाही, भरलेला केलेला आहे.
ठीक आहे, तर आज टेस्ट करून बघूया आपण. एकदम छान झालेली आहे, स्टफिंग छान झालेलं आहे, टेस्टलाही छान लागतोय. एक नंबर,
म्हणजे तुम्ही पास केलं म्हणजे सगळेजण pass है ना?
ten on ten, ten on ten.
Ten out of ten. हा, सो दादाने टेस्ट केलेला आहे. आता ताई आपलं जे मेन रेसिपीचा जो आपला चॅनल व्हिडिओ आहे मधुराज रेसिपीवरती जो येणार आहे तो झालेला आहे आणि दादाने टेस्ट केलेला आहे पापलेट. दादा कसं वाटलं?
एक नंबर, खूप छान झालं.
छान वाटलं. मंगेश दादांना पहिल्यांदाच भेटले, त्यांच्याबद्दल फक्त ऐकून होती ताईंकडनं, पण ते पण खूप छान सपोर्ट करतात ताईंना, हे पाहून खूप छान वाटतं. आणि एकमेकांचा सपोर्ट हा हवा असतो.
अगदी अगदी.
फुल फॅमिली बॉन्डिंग. आणि ते घर खूप सुंदर केलंयस, मस्त केलंयस.
Thank you, thank you.
तर आता आम्ही सगळे जेवायला बसतो कारण पोटामध्ये खूप जास्त भूक लागली आहे.
प्रचंड भूक लागली आणि मग नंतर भरपूर बडबड करू, आधी खाऊन घेतो.
हा, आपण नंतर भरपूर बडबड करू. चला आधी खाऊन घेऊया. चला दुर्गा स्टार्ट कर.
दुर्गाचा आवाज गेला नेहमीप्रमाणे. आदल्या दिवशी फिरायचं, आदल्या दिवशी कुठे फिरण्याची एक्साइटमेंट असते, त्याच्या दुसऱ्या आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आम्ही पोहोचतो आणि फुल एक्सायटेड असतो. आणि एवढं एक्सायटेड असतो, एवढं एक्साइटमेंट आमचं वाढतं ना की त्याच्यानंतर त्याच्या तिसऱ्या दिवशी आमचा आवाजच बसतो. ताई पण बसली आहे जेवायला आणि ताईनी पहा काय केलेलं आहे.
फिशमधलाच ठेचा आहे, त्याचं स्टफिंग आहे आणि ही चटणी आहे जी मला आवडते.
आणि चटणी, येस, कांदा, कोथिंबीर, पापड आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, बाकी काही नाही टाकलेलं, आणि मीठ.
हां, मीठ
अच्छा, आणि ही चपातीबरोबर मस्त लागते.
मस्त,
मी ते काय करते, आपण पापड चुरतो आणि त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकतो नाही का, ते पण छान लागतं, पापड चुरासारखं ते बनवतात.
ते पण छान लागतं. हां, हो हो हो,
आणि मी इथे चिकन खाते आणि ताई हे मला असं वाटतं की भाजी एखादी असायला हवी होती, पण तुम्हाला ते आवडतं ना?
हे मला आवडतं हो, नाहीतर मग करणं नाही होत. त्यानिमित्ताने मला हे खाता येतं.
हम्म. खात नाही तू, पण बनवतेस इतकं छान. आणि तो माझं भरलेला स्टफ पापलेट खाऊन बघते. हम्म, छान झालंय.
आणि मी आता ठेचा खाते पापलेटमधला डिश स्टफिंग, त्याच्यात खोबरं वगैरे सगळं.
पापलेटमधला ठेचा
मस्त
छान आहे ना
खमंग.
ताई? पोट पॅक झालं इतकं जेवलो आम्ही आणि मस्त वाटलं, खूप छान वाटलं. स्पेशली चिकन खूपच जास्त छान होता.
Thank you. पण फिश, हां व्हेज फिश.
हां
पण मी ठेचा खाल्ला, आवर्जून घेऊन खाल्ला, छान होता मस्त. त्यावर तेल टाकलं, मीठ टाकलं, माझं जेवण छान झालं.
नाही, दादांना फिश आवडली.
त्यांना आवडलं, येस.
दुर्गा तुला पण आवडली ना?
आणि खूप वेगळी पद्धत होती. म्हणजे मी टिपिकल जो फिश फ्राय करते तो मसाला लावून मॅरिनेट करून मसालाचं कोटिंग आणि रव्याचं कोटिंग झालं, पण हे खूप वेगळं आहे.
बस एवढंच असतं.
ही मेथडच पूर्ण वेगळी आहे, म्हणजे मी पहिल्यांदा बघितलं.
आणि आजही मला ताईंकड ताईकडून भरपूर अशा गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत, म्हणजे जे पर्सनल आयुष्यामध्ये पण मला उपयोगी पडणार आहे आणि ऑफकोर्स हे जे आयुष्य आहे त्यामध्ये पण उपयोगी पडणार आहे.
काही काही आणि पुण्याची आहे ना मी, पुणेकर सल्ले दिल्याशिवाय सोडत नाही.
वा वा. म्हणजे मधुराज रेसिपी बघून आपल्या बऱ्याचशा गृहिणी आपल्या किचनमध्ये छान छान पदार्थ बनवायला शिकलेले आहेत. अगदी ताई ताईच्या मधुराज रेसिपीमधल्या बऱ्याचशा रेसिपी बघून मी देखील शिकलेली आहे आणि मलाही अशी इच्छा होती की मी कधी ताईला भेटते आणि आज मी खरंच ताईच्या घरात आले, ताईला भेटले आणि मस्त छान असे पदार्थ बनवले. याचा आनंद मला नेहमीच असणार आहे. खूपच छान वाटलं ताई. सो मंडळी, ताईची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवायचंच आहे आणि मधुराज रेसिपीला बघायचं आहे.
येस येस. आणि crazy foodie ranjitaला पण बघायचं आहे. एकाच दिवशी दोन्ही आम्ही पोस्ट करतो, त्यामुळे जाऊन नक्की चेक करा,
आणि व्हिडिओ आवडल्यावर पटापट लाईक करा, भरपूर कमेंट करा आणि भरभरून
प्रेम द्या आणि शेअर करा.
शेअर करा.
अरे तुझ्यासाठी म्हणून तर तुला बोलवून घेतलं. अरे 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 नाही नाही
नाही.
नाही,
नाही.
दीदीला पण बोल thank you, Manasvi दीदीला.
Thank you.
तिने ड्रॉइंग शिकवलं ना तुला?
कधी?
तिने तिथेच काढलं, ते तिचं छान काढते. औक्षवंत भव, गुणवंत भव, कीर्तिवंत भव.
म्हणजे
विचार ना त्यांना, विचार म्हणजे विचार. हा चाल चाल.
औक्षवंत भव, गुणवंत भव. गुणवंत भव म्हणजे खूप छान मार्क पडू दे, खूप छान पुढे.
पण माझी एक्झाम झाली.
यशवंत भव म्हणजे खूप सारं यश मिळू दे. छान वाटलं फायनली.
छान शूट झाला आज, फायनली झालं. हा फायनली. पण ऑफस्क्रीन ताई खूप छान बोलतात, भरपूर असं म्हणजे बोलतात, टॉक टू आहेत.
हो,
आणि जेव्हा शूटच्या वेळेस असं वाटतं की अरे ह्या बोलत असतील की नाही, एवढ्या कमी अशा लिमिटेड बोलतात तर.
एडिट करतो ना.
चालेल चल ताई, भेटू आपण लवकरच.
चलो ओके, नक्की नक्की नक्की.
आता पालघरला ये व्हेज पॉपलेट खाण्यासाठी, ठीक आहे?
येस.
व्हेज पॉपलेट फ्राय नवीन रेसिपी ताईसाठी मी करणार आहे ती
नवीन रेसिपी, नवीन रेसिपी. हो,
आणि आणि कोलंबी स्टफ.
नवीन रेसिपी. येस, कोळंबी स्टफ बरोबर.
ती पण व्हेज. हा, ती पण व्हेज.
हा ती पण व्हेज. हा पण ती व्हेज लागणार.
अरे व्हेज पॉपलेट राहू दे.
हा मग राहू दे. <laughs> बघितलं बघितलं.